जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरतीबद्दल एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्या अपडेटबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची आहे कमीत कमी खर्चामध्ये, त्यासाठी Umang Career Academy Thane या ठिकाणी तुम्ही प्रवेश घेऊ शकतात. बाहेरगावाच्या मुलांसाठी हॉस्टेल सुविधासुद्धा उपलब्ध आहेत. लेखी आणि मैदानी चाचणीची तुमची शंभर टक्के तयारी करून घेतली जाणार आहे आणि या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकतात. तसेच मित्रांनो, ज्याला फ्रीमध्ये लेक्चर अटेंड करायचे आहेत यूट्यूबच्या माध्यमातून, त्याने चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण दररोज संध्याकाळी सात वाजता लाईव्हमध्ये फ्रीमध्ये लेक्चर देत असतो, त्याचा तुम्ही नक्कीच उपयोग करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, एकंदरीत जी काही अपडेट आलेली आहे त्या अपडेटनुसार पोलीस शिपाई चालक आणि पोलीस शिपाई यांच्या पदांची भरती निघालेली आहे. एकंदरीत सातारा जिल्हा या ठिकाणची ही अपडेट आहे. या अपडेटनुसार मित्रांनो, चालक या पदासाठी जवळपास एकोणचाळीस पदांसाठी भरती निघत आहेत. यामध्ये सर्व कास्टवाईज पोलीस भरतीची जाहिरात वगैरे सगळं काही दिलेली आहे आणि सर्व अपडेट्स आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर पहा, पोलीस शिपाईसाठी जवळपास एकशे शहाण्णव पदांसाठी सातारा जिल्ह्यामध्ये पदं भरली जाणार आहेत. हे सगळं रिक्त पदं आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला नमूद केलेलं आहे की बारा बँड्स पदचे सुद्धा याच्या ठिकाणी समाविष्ट आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, पोलीस भरती जी काय असणार आहे यावर्षी जेल पोलीस सुद्धा होणार आहेत, सोबतच बँड पथक सुद्धा यांची सुद्धा बँड्समनच्या सुद्धा भरती निघणार आहेत. ओके, जवळपास पाच वर्षापासून बँड्समनच्या जागा निघाल्या नाही, मागच्या भरतीला सुद्धा निघाल्या नाहीत, तर ते या भरतीला निघणार आहेत. आणि अशा पद्धतीने मित्रांनो, जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये अपडेट्स आलेले आहेत की या कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रिक्त पदांच्या जागा आहेत ते. त्या अनुषंगाने आता पोलीस भरतीचे पुढचे काही महत्त्वाचे मुलांचे प्रश्न आहेत ते सुद्धा आपण सोडवणार आहोत सोडवणार आहोत. पहा मित्रांनो, एकंदरीत पोलीस भरती देणारे जे पण विद्यार्थी आहेत त्यांना एक प्रश्न हमखास येतोय, ते म्हणजे भरती प्रक्रिया कधीपर्यंत होऊ शकते. बघा संपूर्ण माहिती. आता जी काय पोलीस मित्रां पोलीस भरती देणारे मित्रांचा प्रश्न आहे तो म्हणजे इम्पॉर्टंट प्रश्न, जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते, कारण पुढे इलेक्शन आहे, त्या इलेक्शनमुळे जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते हा सर्वात मोठा प्रश्न आहे मुलांचा. तर बघा मित्रांनो, जाहिरात जर आपण एकंदरीत जाहिरातीचा जर विचार केला तर जाहिरात साधारणतः मित्रांनो बावीस फेब्रुवारीनंतर, म्हणजे उद्याची बावीस तारीख आहे, उद्याच्या नंतर मला वाटतं एकोणतीस फेब्रुवारीच्या आतमध्ये जाहिरात यायला पाहिजे.
ओके, नाहीच काय झालं तर एक मार्चला लास्टपर्यंत जाहिरात यायला पाहिजे, कारण त्यांचा जो काही टार्गेट आहे तो टार्गेट आहे मित्रांनो, पोलीस भरती जी काय भरती प्रक्रिया आहे जून ते जुलै महिन्यामध्ये चालू करायला पाहिजे. त्यासाठी त्यांना जाहिरात आत्ता काढणं आवश्यक आहे. म्हणजे जास्तीत जास्त मित्रांनो अजून आपल्याला काही दिवस वाट बघावं लागणार आहे. जास्तीत जास्त एक मार्चपर्यंत आपल्याला वाट बघवणार आहे बघावा लागणार आहे की जाहिरात कधी येते ते, कारण जवळपास नव्वद टक्के जिल्ह्यांचा रिक्त पदांचा अहवाल आत्तापर्यंत समोर आलेला आहे आणि आता जर त्यांना भरती काढायची नसती तर रिक्त पदांचा अहवाल समोर आला नसता. म्हणून नव्वद टक्के जिल्ह्यांचे रिक्त पदांचे अहवाल समोर आलेले आहेत. यावरून मित्रांनो जाहिरात कधी पण येऊ शकते, यात काही शंका नाही आणि जाहिरात येणारच मित्रांनो. दुसरा महत्त्वाचा मुलांचा प्रश्न असतो तो म्हणजे वय वाढून मिळणार का? बघा, वय वाढून मिळायला पाहिजे यासाठी अनेक मुलं प्रयत्न करत आहेत आणि तुम्हाला देखील प्रयत्न करायचा आहे. कारण मित्रांनो दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसची ही भरती प्रक्रिया आहे, म्हणजे ही जी काय भरती आहे ही भरती दोन हजार चोवीसची नाही. आता या संदर्भात मित्रांनो शेवटी काय निर्णय घेणार आहे, शासन निर्णय घेणार आहे. पण या अनुषंगाने आणि त्यांच्या जी आरनुसार डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर ज्यांचं वय संपेल किंवा यांच्यानंतर ज्यांचं वय संपेल त्यांना पोलीस भरतीमध्ये एक वेळची संधी मिळायला पाहिजे आणि जवळपास नाईंटी पर्सेंट गॅरंटी आहे की त्यांना एक वेळची संधी मिळेल. त्यामुळे तुम्ही जास्त टेन्शन न घेता प्रॅक्टिस करा आणि अभ्यास करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तिसरा मुद्दा आहे मित्रांनो मराठा आरक्षण. बघा, कालच मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय घेण्यात आला आणि मराठ्यांना अगोदरच्या सोळा टक्क्याऐवजी आता दहा टक्के आरक्षण मिळणार आहे. आता काही मुलांचा प्रश्न होता की सर जर मराठा आरक्षण मिळालं तर आमचं ई डब्ल्यू एस का, ई डब्ल्यू एसचं काय होईल? बघा मित्रांनो, तुम्हाला मराठा आरक्षण जर मिळालं आणि तुम्ही जर मराठा आरक्षण घेत असाल तर तुमचं ई डब्ल्यू एस चालणार नाही, लक्षात घ्या. आणि जर तुमचं ई डब्ल्यू एस चालेल तर मराठा आरक्षण चालणार नाही. दोघांपैकी एकच कोणतं तरी तुम्हाला काढावं लागणार आहे. आता ज्याच्याकडे ई डब्ल्यू एस आहे त्यांनी जर मराठा आरक्षणाचा दाखला काढला तर त्यांना कदाचित भरतीमध्ये त्याचा फायदा होईल, कारण ई डब्ल्यू एस त्यावेळेस चालणार नाही, त्यावेळेस मराठा आरक्षण चालेल किंवा मराठा आरक्षणाच्या ऐवजी ई डब्ल्यू एस चालेल. तर दोघांपैकी एकच डॉक्युमेंट तुम्हाला कोणताही चालणार आहे, त्यामुळे या गोष्टी लक्षात घ्या. आणि मित्रांनो मराठा आरक्षण अजून याला एक विध आपल्या मंत्रिमंडळाने तर मंजुरी दिलेली आहे, अजून एकदा ते ज्यावेळेस न्यायालयामध्ये जाईल त्यावेळेस ते टिकलं तर मराठा आरक्षण फिक्समध्ये भेटून जाईल. आता चौथा मुद्दा आहे लोकसभेचा इलेक्शनचा परिणाम काय होणार का. बघा, लोकसभा इलेक्शन याचा परिणाम पोलीस भरतीवरती सहसा होत नाही, म्हणजे जवळपास नाईंटी नाईन पर्सेंट याचा परिणाम पोलीस भरतीवरती होणार नाहीये. त्यामुळे ही जी काय पोलीस भरती आहे ही पोलीस भरती आत्ता निघण्याची शक्यता आहे. हां, याच्यानंतर जी काय भरती निघेल याची आपण गॅरंटी देऊ शकत नाही. आत्ता जी काय भरती निघणार आत्ता निघणार आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही जर तयारी करत असाल तर तुम्ही मित्रांनो अजून जोर लावा आणि तयारी कंटिन्यू चालू ठेवा. कारण बघा, भरती निघाली त्यावेळेस जवळपास नव्वद टक्के विद्यार्थी आणखी तयारीला लागतील, पण भरती निघण्याच्या अगोदरच जवळपास वीस ते दहा टक्के मुलं दोन दोन वर्षापासून तयारी करतायत आणि या मुलांची ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. आणि जर तुम्हाला यांना स्पर्धा द्यायची असेल, यांना कॉम्पिटिशन यांच्याबरोबर स्पर्धा करायची असेल तर तुम्हाला सुद्धा तयारी जोरात करावी लागणार आहे. लक्षात ठेवा, तुमचा टार्गेट नव्वद प्लस मार्क तुम्हाला लेखीमध्ये मिळायला पाहिजे आणि पंचेचाळीस प्लस मार्क तुम्हाला मैदानीमध्ये मिळायला पाहिजे. हा टार्गेट ठेवूनच तुम्हाला तयारी करायची आहे. बाकी मित्रांनो, काही मुलं असे आहेत जे भरती निघेल त्यावेळेस मी तयारी करेल याची वाट बघत बसतात, यां-, यांना त्याचं शिक्षासुद्धा तशीच भोगावी लागतात. का मित्रांनो बघा, भरती निघाल्यावर तर सर्वच प्रॅक्टिस करतात, सर्वच तयारी करतात, पण भरतीच्या अगोदर तयारी करणारा व्यक्तीच पोलीस होत असतो. त्यामुळे जर तुम्हाला पोलीस व्हायचं असेल, तुमचं स्वप्न असेल तर भरती निघण्याची वाट बघू नका, तर भरतीच्या अगोदर तुम्हाला कुठपर्यंत तयारी करता येईल ते पहा. जर तुम्ही मागच्या वर्षी अठ्ठेचाळीस मार्काचा ग्राउंड काढला असेल आणि तुम्हाला एवढं कॉन्फिडन्स असेल की यावर्षी सुद्धा मी पन्नासपैकी पन्नास ग्राउंड काढू शकतो विदाऊट प्रॅक्टिस करता, तर तुमचं चांगली मोठी गैरसमज आहे. तुम्हाला अठ्ठेचाळीस मार्क जरी तुम्हाला मिळाले असतील, हे अठ्ठेचाळीस परत एकदा मिळवण्यासाठी तुम्हाला मागच्या वर्षापेक्षा यावर्षी डबल मेहनत करावी लागते. जसं जसं वय वाढत जातं ना मित्रांनो, तसं तसं मेहनत सुद्धा वाढवावी लागते, नाहीतर हाय ते सुद्धा ग्राउंड टिकत नाही. जे मुलं एकोणीस वर्षाचा मुलगा ग्राउंडमध्ये पिकअप करू शकतो तोच पंचवीस वर्षाचा मुलगा नाही करू शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे मागच्या वर्षी तुम्ही काय दिवे लावले याला महत्त्व नाहीये, तुम्ही या वर्षी काय दिवे लावू शकतात याला महत्त्व आहे. बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. जय हिंद. पुढच्या लेक्चरमध्ये भेटूया.